या व्हिडिओमध्ये सांगितलेली कथा, घटना, पात्र आणि ठिकाणं ही पूर्णपणे काल्पनिक किंवा लोककथांवर आधारित आहेत. कोणत्याही वास्तविक व्यक्ती, स्थळ किंवा घटनेशी यांचा संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी तयार केली आहे. आमचा उद्देश कोणताही अंधविश्वास पसरवणे, भीती निर्माण करणे किंवा प्रत्यक्ष घटनांबद्दल चुकीची समज निर्माण करणे नाही. हा कंटेंट 16 वर्षांवरील प्रेक्षकांसाठी योग्य आहे.
माझ्या शहरात एक बस थांबा प्रसिद्ध आहे. बस थांबा क्रमांक 13. लोक म्हणतात, त्या थांब्यावर रात्री उभं राहू नये. शेवटची बस जी दिसते ती प्रत्यक्षात थांबतच नाही. मी या गोष्टींवर विश्वास ठेवत नव्हतो. पण एक दिवस मीच त्या बस थांब्यावर अडकलो आणि जे पाहिलं ते माझ्या आयुष्यातील सर्वात भयानक अनुभव ठरलं. त्या दिवशी माझं ऑफिसचं काम खूप उशिरा संपलं. रात्र जवळपास 12 झाली होती. कॅब मिळत नव्हती, म्हणून मी बसचा पर्याय निवडला. स्टॉपवर पोहोचलो तेव्हा फक्त एक ट्यूबलाईट चालू होती, तीही मंद, चमकणारी. थांबा निर्मनुष्य होता. जवळवर एकही माणूस नाही. फक्त शांत रस्ता आणि दूरवर पडलेला काळोख. बस टाइमटेबलमध्ये लिहिलं होतं, शेवटची बस 12:20 AM. मी घड्याळ पाहिलं, 12:10. मी शांतपणे बसलो. पण फार वेळ नाही झाला, एवढ्यात माझ्या शेजारी कोणीतरी बसल्यासारखं वाटलं. मी बाजूला वळून पाहिलं, तेथे कोणीच नव्हतं. फक्त रिकामी सिमेंटची बेंच. मी स्वतःलाच समजावलं, थकवा असेल. 12:20 झाले. रस्ता शांत, बसचा आवाज दूरवरही नाही. मग अचानक कुठून तरी एक बस दिसायला लागली. धीम्या गतीने उजव्या बाजूने ती माझ्याकडे येत होती. बस जुनी होती, लाईट्स मंद आणि आत कुणीच दिसत नव्हतं. बस माझ्यासमोर येऊन थांबली. त्या थांब्यावर वर्षानुवर्षे कुणी बस थांबत नव्हती, हे मला नंतर कळलं. मी आधीच सावध होतो. बसच्या दाराजवळ गेलो. दार उघडावं असं वाटलं, पण ते बंदच राहिलं. मग बसच्या आतून एक स्त्रीचा आवाज आला, बसमध्ये चढ, जागा रिकामी आहे. मी धडकलो. आत पूर्ण अंधार, कोणी दिसत नव्हतं, फक्त आवाज. मी म्हणालो, बसचं दार उघडत नाहीये. आवाज परत आला, तुला यायलाच हवं.
तो आवाज जरा विचित्र, ना तरुण ना वृद्ध, जणू कोणाचा प्रतिध्वनी. मी एक पाऊल मागं घेतलं. इतक्यात बसच्या पुढच्या काचेवर अचानक एका स्त्रीचा चेहरा दिसला. पांढरा, अस्पष्ट, डोळे खोल गेलेले. ती माझ्याकडे बघत होती. मी जागेवर खिळलो. हवा अंगावर काटा आणत होती. मी पळायला वळणार इतक्यात बसच्या दिवे लागले आणि मला दिसलं, सीटवर अनेक लोक बसलेले होते, पण सर्वांचे चेहरे धुसर, जणू धुक्यातून तयार झालेले. सर्वांच्या नजरा माझ्यावर. त्यांच्यातील एका वृद्ध स्त्रीने हात वर केला. तिची बोटं लांब आणि काळी. तिने हळूच म्हटलं, "बस चुकवू नकोस, नाहीतर परत मिळणार नाही." मी मागे हटत राहिलो. बस थोडी पुढे सरकली. ड्रायव्हरचा चेहरा कधीच दिसला नाही. बस काही पावलांच्या अंतरावर गेली आणि अचानक थांबली. पुन्हा दार न उघडता पुन्हा आवाज आला, "आखरी मौका." मी किंचित पुढे गेलो, पण माझ्या मनात काहीतरी ओरडत होतं, या बसमध्ये चढू नकोस. मी थांबलो. बस हळूहळू पुढे सरकू लागली आणि काही क्षणात रस्त्यावरून पूर्ण गायब झाली. अचानक. ना आवाज, ना लाईट, जणू बस कधी तिथे होतीच नाही. मी घाबरून घराकडे पळालो. दुसऱ्या दिवशी मी त्या भागातील एका चहाच्या दुकानवाल्याला विचारलं, बस थांबा 13वर काल रात्री बस थांबली का? तो एकदम शांत झाला. मग म्हणाला, "तू तिथे होतास? त्या ठिकाणी रात्री बस येत नाही आणि जी बस दिसते ती अनेक वर्षांपूर्वी अपघातात निघून गेली." मी हादरलो. तो पुढे म्हणाला, त्या बसमधील सर्व प्रवासी मरण पावले, पण काही जण सांगतात की अर्ध्या रात्री ते पुन्हा त्यांच्याच थांब्यावर दिसतात, माणसं शोधायला, जी त्यांची बस मिस करतात. मी स्तब्ध झालो. आजही मी रात्री बस थांबा क्रमांक 13च्या जवळ जात नाही. आणि जर कधी दूरवरून एखाद्या जुन्या बसचा मंद हॉर्न ऐकू आला, तर मी डोळे मिटतो, कारण मला माहीत आहे, ती बस कुणाला तरी शोधत असते. कदाचित पुढचा प्रवासी तू असू शकतोस.
कथा आवडली असेल तर सबस्क्राईब करा. पुढच्या रहस्यासाठी तयार रहा.